नमस्कार, आपण पाहत आहात KJ news India Marathi. Gavhan गावात ग्रामसभा संपन्न, स्वतंत्र दिनानिमित्त घेण्यात आली ग्रामसभा. जळकोट प्रतिनिधी गणपत वजिरे. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातल्या गव्हाण गावात ग्रामसभा घेण्यात आली. दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी 78व्या स्वतंत्र दिनाच्या निमित्त घेण्यात आली ही ग्रामसभा. ही ग्रामसभा गव्हाण गावचे सरपंच बालाजी गुडसरे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. तर या ग्रामसभेला ग्रामविकास अधिकारी विजयकुमार भोसले हे प्रामुख्याने उपस्थित होते. या ग्रामसभेत प्रथम मागील कार्याचा आढावा घेण्यात आला व त्याचे वाचनही करण्यात आले, तर पुढील कार्यनियोजनाचा ठरावही घेण्यात आला आहे. या ठरावाला सर्व गावकऱ्यांनी सहमती दर्शवली असून पुढील कार्यनियोजनाचा ठरावही घेण्यात आला आहे. आबा योजनेतून गावात 2 पाणी फिल्टर मशीन बसवणे, गावासाठी मुबलक स्वच्छ पाणी पुरवठा व्यवस्थेकरिता 4 बोर घेण्यात यावेत व जलजीवन अंतर्गत खड्डे भरणा करण्याचेही या ठरावात घेण्यात आले आहे. सुलभ विद्युत पुरवठा करण्याकरिता गावात 20 विद्युत पोल बसविण्याचेही ठरवण्यात आले. निवृत्ती भैनवाड यांच्या घराच्या बाजूस असलेल्या रोडवरचा विद्युत पोल रोडच्या बाहेर काढण्याचेही ठरले आहे. आबा योजनेतून पाण्याची टाकी निर्माण करणे, त्याकरिता विहिरीची व्यवस्था करणे याही बाबी या ठरावात घेण्यात आल्या असून नवीन अंगणवाडी व शाळा कंपाऊंड बांधकाम करणे, गावांतर्गत पक्के रस्ते बनवणे, गावांतर्गत नाली बांधकाम करणे इत्यादीसह रस्त्यावरचे वाल दुरुस्त करणे, गावात सार्वजनिक शौचालय व मुतारीची व्यवस्था करणे इत्यादी पुढील कार्यकृतीचा ठरावही या ग्रामसभेत सर्वानुमते पास करण्यात आला आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही ग्रामसभा संपन्न झाली. ठोस निर्णय घेऊन जबाबदारी पार पाडणारे तरुण तडफदार सरपंच बालाजी गुडसुरे यांचे गावकऱ्याकडून कौतुकही यावेळी करण्यात आले आहे. या ग्रामसभेत सरपंच बालाजी गुडसुरे, ग्रामसेवक विजयकुमार भोसले यांच्यासह निलेश विकुळवाड, गोंडराज कुंजटवाड, राम कुंजटवाड, उत्तम घोडके, रामचंद्र उडते, विशाल घोडके, सुनील घोडके, संजीव कुंचेटवाड, तुकाराम घोडके, तुकाराम घंटेवाड, रामचंद्र कुंजटवाड, मारुती उडके इत्यादीसह गावातील सर्व नागरिक या ग्रामसभेला उपस्थित होते. KJ news.
Video पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.